हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत उपवासाला जमेल आणि व्यवस्थित सगळ्यांना खाता येईल अशी चटपटीत भेंडी. आता उपवासाला खायचं म्हटलं की थोडं आपण शाबू, भगर ह्याच पदार्थ लक्षात घेतो, पण आज आपण थोडंसं वेगळं आणि चटपटीत पाहणार आहोत, ते म्हणजे भेंडीची भाजी. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेले, त्याचबरोबर त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे टाकलेले आहेत. आता इथे मी भेंडी घेताना पाव किलो भेंडी घेतलेली, छान स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कट केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं मोठ्या आकारात देखील कट करू शकता किंवा पूर्ण जे आपण भरली भेंडी म्हणतो तशी देखील कट करून घेऊ शकता. आता या भेंडीला आपल्याला चार ते पाच मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंडीला छान सर्वत्र तेल लागेल आणि भेंडी आपली छान भाजल्या जाईल. आता चार पाच मिनिटांनंतर मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता यात मी लाल तिखट अर्धा चम्मच ॲड केलेला आहे. आता इथे या याऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील क्रश करून यूज करू शकता, जेणेकरून चव छान येईल. पण लाल तिखट सर्वत्र भेंडीला लागलं जातं म्हणून मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. आता याला आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला भेंडी सारखी मिक्स करत राहायचे, जेणेकरून भेंडी आपली खाली पॅनला चिटकणार नाही. आता इथे दोन तीन मिनिट मस्त भेंडीला मिक्स केलेलं आहे आपण. आपलं तिखट आणि मीठ सर्वत्र भेंडीला लागल्या गेलं आहे. आता इथे पहा, व्यवस्थित भेंडीला तेल सुटलेलं आहे आणि भेंडीचा रंग देखील खूप छान दिसत आहे. आता यानंतर आपण यामध्ये खोबरं ॲड करणार आहोत. तुम्ही ओलं किंवा सुकं कुठलंही यूज करू शकता. इथे मी सुकं यूज केलेलं आहे. आता याला देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट देखील वापरलेला आहे, त्याने देखील भेंडीला चव खूप छान येते. आता खोबऱ्याचा किस देखील मी इथे दोन चम्मच यूज केलेला होता, त्याने खूप छान चव येते. तुम्ही नक्की टाकून पहा. अगदी कुठल्याही भाजीला सुक्या जर तुम्ही वरून असं किसलेलं खोबरं जर टाकलं तर खूप छान चव येते आणि भेंडीची तर खूप चव दुप्पट होते. ही उपवासाची भेंडी, त्यामुळे तर तिखट गोड इतकी छान चव येते. आपली भेंडी अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. खूप कमी वेळेमध्ये आणि एकदम कमी साहित्यात आपली ही उपवासाची भेंडी बनवून तयार होते. उपवासालाच नाही, तुम्ही एरवी पण ही भेंडी बनवून खाऊ शकता, इतकी चवदार होते. आता इथे मी ऑप्शन दोन चार हिर लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकल्या तरी काही हरकत नाही. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि परत एकदा मी मिक्स करून घेत आहे.
तर दोन एक एक मिनिटभर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना एकदम सिम्पल रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक आणि एक मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला उपवासाची भेंडी कशी वाटली आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान छोट्या छोट्या आणि एकदम सिम्पल रेसिपी तुम्हाला पाहायला जर आवडत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही आपली उपवासाची भेंडी बनवून तयार आहे, एकदम डिलिशियस आणि एकदम चटपटीत. Bye bye.